नको रे मना काम नाना विकारी.
खरं तर शरीराच्या आतमध्ये खूप बदल होत असतात आणि त्याच्यामुळे शरीराच्या बाहेरच्या भागात बदल होतात. पण मग त्याच्यामुळे आपल्या मनात पण खूप बदल होतात, गोंधळ उडतो, प्रश्न निर्माण होतात, कुतूहल निर्माण होतं.
हो, बरोबर.
पण आपल्या संपर्कात अनेक जण असतात, मित्रमंडळी असतात, तीही गोंधळलेलीच असतात, त्यांनाही चुकीची माहिती मिळालेली असू शकते. शिवाय मोबाईल, इंटरनेट, व्हॉट्सअप आहेतच. त्याच्यातनं आपल्याला जर चुकीची माहिती मिळाली तर आपल्याला चुकीच्या सवयी लागू शकतात. म्हणून आपल्या बरोबरच्या मोठ्या माणसांचा सल्ला घेणं गरजेचं आहे.
बुरा मत देखो, बुरा मत सुनो, बुरा मत कहो. किशोर वय हे टीन एज आपण म्हणतो. इन्फॅच्युएशन्सना, आकर्षणाला आपल्याला सामोरी जावं लागतं. या गोष्टींविषयी जाणून घेणं, मग त्याच्यावर कृती करणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
हा, आता मी लक्षात ठेवीन.
जय जय रघुवीर समर्थ.